नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज भारत आदिवासी पार्टी यांच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यामध्ये बैठक घेण्यात आली. तुम्ही बघू शकता, वारंवार अन्याय अत्याचार आदिवासी बांधवांवर होतो, तरी देखील प्रशासनाला जाग येत नाही. अवघडपणाने मणिपूर असेल, अनेक ठिकाणी आदिवासी बांधवांवर अन्याय अत्याचार होतो, त्यामुळे देखील कोणी कोणत्याच प्रशासनाला जाग येत नाही. परंतु आज तिसरी आघाडी होणार आहे हे आम्हाला कळाल्यानंतर आज आम्ही भारत आदिवासी पार्टी यांची बैठक धुळे जिल्हा या ठिकाणी असताना आम्ही त्यांच्याशी काही चर्चा करू. सर, आम्हाला असं माहिती पडलंय की भारत आदिवासी पार्टी ही तिसरी आघाडी करून माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी भेट घेणार आहे, तर त्यावर आपली प्रतिक्रिया काय असेल?
अ, खरं आहे, जी बातमी आपल्याला माहिती झाली, अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आमच्या दोन बैठका झाल्या. अ, एक बैठक नागपूरमध्ये झाली आणि तिथे देखील हा चर्चा झाली की आपल्याला अ, आता जी दोन महिन्यानंतर जे इलेक्शन आहे महाराष्ट्राचं, त्याच्यामध्ये आपल्याला अ, एकत्र येऊन लढता येईल का? जर आमचे प्रश्न जर एक आहेत, आमच्या समस्या एक आहेत, तर निश्चितपणाने आम्ही एकत्र येऊन लढणार आहोत असा सूर निघाला. दुसरी बैठक
किती किती लोक ह्या ठिकाणी, म्हणजे तुम्ही किती जागाची मागणी करणार त्याच?
आम्ही जी तिसरी आघाडी होणार आहे त्याच्यामध्ये आमची जे रिझर्व्ह सीट आहेत आदिवासींचे, चोवीस रिझर्व्ह सीट आहेत, त्यांची आमची मागणी राहणार आहे. दुसरं, ज्या जागा अशा आहेत तर तिथे चाळीस टक्के पन्नास टक्के पॉप्युलेशन आदिवासींचं आहे, परंतु ती जागा जनरल आहे, अशी सीटं देखील आम्ही मागणार आहोत. आणि आमचं जे आपला हे असेल, युती असेल, ते आम्हाला निश्चितपणाने त्याचा आम्हाला न्याय मिळेल असं आम्हाला अपेक्षा आहे.
एमपी मध्ये देखील आपले उमेदवार निवडून आले, तुम्हाला काय वाटतं ते जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील आपले उमेदवार येतील का? भारत एकता आणि वंचित बहुजन आघाडी तिसरी आघाडी जर झाली तर काय वाटतं?
महाराष्ट्र राज्यामध्ये भारत आदिवासी पार्टी राष्ट्रीय कमिटीने थोडक्यात तुम्हाला आता माहिती दिली त्या पद्धतीने, परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण उत्तर महाराष्ट्र म्हणजे रिझर्व आणि तसेच जनरल जागामध्ये जे आमचे जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्फत आम्ही आता थोडक्यात मिटिंग झाली, त्याच्यामध्ये माहिती घेतली तर उत्तर महाराष्ट्रामध्ये टोटल ग्रामीण भागमध्ये भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार उतरण्यात येईल असं मी.
बाळासाहेब आंबेडकरांशी तुमची आता पुढची भेट कधी होणार आहे?
दिनांक सात तारखेला आमची मुंबई इथे बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये आमची आघाडीचं नाव, कोणकोणत्या पक्षाला काय काय किती जागा मिळाल्या, कसे लढणार आहोत, त्यांची रणनीती आमची त्या ठिकाणी ठरणार आहे. आणि तिथूनच आमची आघाडीचं जे आहेत प्लॅन आहेत, आमचे रणनीती आमची त्या ठिकाणी ठरणार आहे.
किती लोक त्या आघाडीमध्ये समावेश आहेत थोडक्यात?
आपण जर पाहिलं तर वर्तमानमध्ये आता तीन पक्ष आहेत, ज्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना त्या आघाडीचं आम्ही अध्यक्ष मानलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये जी आघाडी तयार होणार त्याच्यामध्ये अनेक संघटना आहेत ज्यांचा मॉब जनाधार खूप मोठा आहे, जनादेश त्यांच्या सोबत आहे आणि त्यांना सोबत घेऊन निश्चितपणाने तिसऱ्या आघाडीचं सरकार बहुमतामध्ये येईल असे आमचा प्रयत्न राहील.
सर, काय वाटतं तुम्हाला की जर युती झाली आणि त्यानंतर संपूर्ण दलित, आदिवासी व मागासवर्गीय समाज असेल व सर्व एकत्र आल्यावर आपण किती सीट काढू शकतो?
तर सर्व जर सामाजिक एकत्र आले, हे जे दलित आणि आदिवासी, एस एस ओबीसी, तर याच्यामध्ये नाही नाही करून आम्ही अ, आता सुरुवातीचं जे आहे याच्यामध्ये आम्ही नाही नाही करून अ, महाराष्ट्रामध्ये दहा ते अकरा सीटो मिनिमम काढण्याची अ, दाट शक्यता आहे आमची. अ, आणि आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये मिनिमम नाही तरी दोन ते तीन सीटाची आम्ही ग्वाही देतो की तिथं आम्ही अ, काढण्याची शक्यता आहे. कारण आम्ही तिथं अ, सामाजिक संघटनांचे काही अ, संघटन आहेत आमचे जे विंग आहे त्यांच्याबरोबर आम्ही अ, बरीच काही चर्चा केलेली आहे आणि अ, ते जो संघटन आहे ते आमच्यासोबत अ, राहायला तयार आहे आणि काम करायला इच्छुक आहेत. अ, त्यासाठी नंदुरबारमध्ये चारही विधानसभा अ, क्षेत्रामध्ये आम्ही अ, उमेदवार उतरवणार आहेत नंदुरबारमध्ये. अ, जोहार.
सर, एक शेवटचा प्रश्न, नाशिकच्या भागेल जो आदिवासी पट्टा असेल त्या भागामध्ये तुमची कशी रणनीती असेल?
तिथे जो बहुसंख्य आदि जो समाज आहे, आदिवासींमध्ये जो मेजॉरिटीमध्ये समाज आहे, यांना त्या तिथून आम्ही उमेदवारी देणार आहोत आणि तिथून उमेदवारी देऊन त्यांना निश्चितपणाने त्या ठिकाणी यश येणारच आहे.
कोकणी पावरावर
कारण अनेक वर्षापासून त्यांची मागणी होती, परंतु आदिवासींना राजकीय पक्षांना आतापर्यंत जनरल सीटावर उमेदवारी दिली नव्हती, तो प्रयोग झालाच नव्हता. आता हा प्रयोग श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करत आहोत. का रिझर्व्ह सीटच नव्हे, जनरल सीटावरूनही आदिवासी कसे लढतील आणि ती निवडून कसे येतील याची रणनीती आम्ही तयार केलेली आहे.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी भारत आदिवासी पार्टीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी व तिसरी आघाडी सुरू करण्याची यांची तयारी आहे आणि संपूर्ण आदिवासी बांधव असतील, महाराष्ट्रामधील पूर्ण जागा लढू आणि विजय करून एक नवा इतिहास करण्याची तयारी आज भारत एकता आदिवासी पार्टी व वंचित बहुजन आघाडी व तिसरी आघाडी यांच्या माध्यमातून होण्याची शक्यता आहे. आणि सर्व समाजाला व घटकाला न्याय देण्याचं काम देखील या घटकामधून होणार आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.